निपक्ष आणि पारदर्शक निवडणुका घेण्यात याव्यात या मागणीसाठी सोलापूर शहर काँग्रेसच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं.
पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त लोकशाहीच्या रक्षणासाठी, मतदारांच्या हक्कांसाठी निष्पक्ष आणि पारदर्शक निवडणुका घेण्यात याव्यात या मागणीसाठी सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं माजी नगरसेवक विनोद भोसले यांच्यासोबत पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय इथं निदर्शनं आंदोलनं करून निवासी जिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांना निवेदन दिलं. यावेळी बोलताना विनोद भोसले म्हणाले की महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारनं मतांची झालेली चोरी करून सत्ता काबीज केली, हे संपूर्ण महाराष्ट्रानं अनुभवलंय. याबाबत माहिती मागितली असता दिली जात नाही. निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांच्या इशाऱ्यावर काम करत आहे. घटनेनं सर्वांना मतदानाचा हक्क दिलाय, पण ईव्हीएममध्ये फेरफार करून निकालात बदल केले जात आहेत अशी शंका सामान्य माणसाला वाटत आहे, असं ते म्हणाले.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशान्वये आमच्या मार्गदर्शिका खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज सोलापूर शहर काँग्रेस कमिटी कमिटीच्या वतीनं आज माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं आहे. कारण की आपण पाहतोय की आज पंचवीस जानेवारी आपण राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा करत असताना ज्या पद्धतीने नोव्हेंबर महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीमध्ये ज्या निवडणूक आयोगाने जे पारदर्शक पद्धतीने काम करायला पाहिजे होतं ते कोणत्याही प्रकारे तशा प्रकारे न करता विशिष्ट लोकांच्या आदेशान्वये हे निवडणूक आयोग काम करत आहे अशी भीती, अशी साशंकता सामान्य माणसाच्या मनामध्ये निर्माण झाली आहे. आणि आज त्याचा निषेध करण्याकरता आणि त्याचं निवेदन देण्याकरता आज सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही आज इथे आलेलो आहोत. आपण जर पाहिलं की ज्या पद्धतीने निवडणुका झाल्या त्या निवडणुका झाल्यानंतर काँग्रेस पक्षाने निवडणूक आयोगाकडं जी माहिती मागवली होती ती माहिती देण्यास स्पष्टपणे निवडणूक आयोगाने नकार दिला की ज्या पद्धतीने ते नकार देतात याचा अर्थ कुठेतरी गौड बंगाल या निवडणुकामध्ये निश्चितपणानं हे निवडणूक आयोग कोणाच्या तरी इशाऱ्यावर काम करत आहे हे जग जाहीर होत आहे. खरं तर राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा करत असताना सामान्य नागरिकांचा मतदान हक्क आहे आणि संविधानाने माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वात मोठा जर हक्क कुठला दिला असेल तर तो आपल्या मतदानाचा हक्क आहे आणि हे मतदानाचा हक्क ई व्ही एमच्या माध्यमातून ह्या मतदानाच्या हक्कावर गदा आणण्याचं काम हे सरकार करत आहे अशी भीती सामान्य माणसाच्या मनामध्ये आहे आणि लोकशाही वाचवण्यासाठी काँग्रेस या ठिकाणी मैदानात उतरले आणि त्याचा निषेध करण्याकरता यापुढे काँग्रेस अशा पद्धतीने लढत राहणार आहे एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो.
या प्रसंगी प्रदेश सरचिटणीस महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, हणमंतू सायबोळू, बसवराज मेत्रे, भीमाशंकर टेकाळे, युवराज जाधव, सुशील बंदपट्टे, तिरुपती परकीपंडला, नागनाथ कदम, मयूर खरात, पशुपती माशाळ, परशुराम सातारेवाले, लखन गायकवाड यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.